Audio Jungle. Audio Jungle.
ॲटो रिक्षा चालक बनला पायलट. असं म्हणतात की प्रतिकूल परिस्थितीतही ज्यांच्याकडे धैर्य असते त्यांना यश नक्कीच मिळते. नागपूरच्या श्रीकांत पंतवाने यांची ही कहाणी अशीच आहे. श्रीकांतचे लहानपणापासून पायलट होण्याचे स्वप्न होते, परंतु त्यांच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती अशी नव्हती की तो पायलट होण्यासाठी आवश्यक प्रशिक्षण घेऊ शकेल. त्यांचे बालपण गरिबीत गेले. त्यांचे वडील सेक्युरिटी गार्ड म्हणून काम करत होते आणि त्यांचे उत्पन्न इतके कमी होते की कुटुंबाचा खर्च तसेच मुलांच्या शिक्षणाचा खर्च भागवणे कठीण होते. कुटुंबातील अडचण पाहून श्रीकांतने आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी ॲटो चालवण्यास सुरुवात केली, परंतु या काळातही त्याची पायलट बनण्याची इच्छा कधीच कमी झाली नाही. श्रीकांतने शिष्यवृत्ती कार्यक्रमांतर्गत मध्य प्रदेशातील फ्लाईट स्कूलमध्ये प्रवेश घेतला आणि तेथे विमान उडवण्याचे प्रशिक्षण घेण्यास सुरुवात केली. याशिवाय पैसे कमावता यावेत म्हणून कंपनीत कामही केले. श्रीकांतने फ्लाइंग टेस्ट घेतली आणि ती यशस्वीपणे पार केली. त्यानंतर त्यांनी इंडिगो एअरलाइन्समध्ये पायलट म्हणून पहिली नोकरी स्वीकारली. आता पायलट म्हणून यशस्वी झालेल्या श्रीकांतचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.